नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला दही वडे म्हणजे दही भल्ले कसे बनवायचे, तर तेही साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे असे दही भल्ले आहे. दोन प्रकारचे तुम्हाला दही वडे दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. व्हिडिओ तर खूप जण प बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही. फक्त एक मिनिट लागतो, एक मिनिटसुद्धा लागत नाही लाईक आणि कमेंट करायला, तर प्लीज लाईक आणि कमेंट करा. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे उडदाची डाळ लागणार आहे. तर उडदाची डाळ आपण दोन वाट्या घेतली आहे, तर ती आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्यामध्ये जे पांढरं पाणी किंवा पावडर असते ना, तर ती आपल्याला धुवून टाकायची आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पाच ते सहा तास भिजत टाकायचे आहे. म्हणजे जर तुम्हाला सकाळी करायचे असेल तर रात्री भिजत टाका किंवा संध्याकाळी करायचे असेल तर सकाळी भिजत टाका. तर अशा पद्धतीने आपल्याला ही डाळ आधी भिजत टाकायची आहे, तर ही तयारी तुम्हाला आधी करावी लागेल. तर आता आपल्याला ही डाळ भिजत ठेवू. तर आता बघा पाच ते सहा तास झालेली आहे, तर आपली डाळ छान भिजलेली आहे. तर मी ही अखंड डाळ घेतलेली आहे, तर तुम्ही डाळ पण घेऊ शकता. ही अख्खी उडीद डाळ उडीद आहे तर त्याची साल काढलेली आहे, ती डाळ घेतलेली आहे मी. तर ही आता आपल्याला चाळणीत गाळून घ्यायची आहे. तर त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आपल्याला. तर पाणी काढायच्या आधी ते पाणी पांढरं पाणी आहे ना ते काढून टाकायचं आणि चांगलं पाणी टाकून आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही चाळणीत गाळून घ्यायची आहे, त्यातलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आज तुम्हाला मी दहीवडे क करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मला माझ्या जेव्हा आम्ही गव्हर्नमेंटच्या सोसायटीत राहत होतो ना, त्यातल्या एका मुलीने मला कमेंट केली होती की का काकू तर जे आपण वडे खायचो ना नवरात्रीमध्ये, तसे मला वडे तुम्ही करून दाखवा. तर त्या पद्धतीचे पण करणार आहे आणि दहीवडे पण करणार आहे. तर आता ही डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. त्यासाठी एक मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या त्यातमध्येच आपल्याला ही डाळ टाकून दळून घ्यायची आहे. पण डाळ दळताना काय करायचं की मिक्सर चालू बंद चालू बंद करून दळायची, म्हणजे डाळ एकसारखी दळल्या जाते आणि त्याला पाणीसुद्धा लागत नाही. जर डाळ दळत नसेल तर थोडंफार तुम्ही पाणी टाकलं तरी चालेल, पण शक्यतो पाणी टाकायचं नाही, कोरडीच आपल्याला दळून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली सर्व डाळ आता इथे दळून झाली आहे. त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं, तुमच्या आवडीनुसार मीठ टाका, कोणी कमी जास्त टाकतं, कुणाचं मीठ खारट असतं, कुणाचं कमी खारट असतं, त्यानुसार तुम्ही मिठाचा इथे वापर करा. तर इथे मी एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा काळी मिरी पावडर अशी टाकलेली आहे. आणि हे आपल्याला आता चांगलं फेटून घ्यायचं आहे. चांगले सात ते आठ मिनिट आपल्याला फेटून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं तुम्ही ही पीठ फेटाल ना तर तेवढं हे पीठ हलकं होतं. आधी मी हाताने फेटून घेतलं आहे, त्यानंतर चमच्याने फेटून घेतलं आहे. दोन्ही पद्धतीने तुम्ही फेटू शकता. जोपर्यंत तुम्हाला फेटता येईल ना तोपर्यंत एकदम हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठ तयार झालं आहे. तर आपल्याला इथे दही लागणार आहे. तर हे इथे मी मातीच्या भांड्यात दही केलेलं आहे. तर ते दही कसं बनवायचं, अगदी श्रीखंडपेक्षाही घट्ट असं मातीच्या भांड्यात दही करता येतं, पण ते कशा पद्धतीने करायचं तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर हे दही आपल्याला दही वडे टा टाकण्यासाठी बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी मी जिरा पावडर आणि थोडीशी काळी मिरी पावडर टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आणि थोडंसं काळं मीठ, तर त्याआधी आपल्याला हे दही बनवून ठेवायचं आहे. तर दोन ते तीन दोन प्रकारचे मी व्हिडिओ बनवलेले आहे दही कसं बनवायचं. तर बऱ्याच लोकांना दही बनवता येत नाही ना, तर त्याच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपलं इथे पीठ तयार झालेलं आहे ना, तर आपण द वडे करून बघूया. तर वडे कसे बनवायचे, तर तुम्हाला दोन पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे. तर तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते ते सांगा मला. तर एक वाटी घेतली आहे, त्याला असा कपडा बांधून घ्यायचा ओला करून आणि त्यावर असे वडे ठेवायचे. तर ही पद्धत सोपी आहे. तर ज्यांना वडे टाकता येत नाही ना तर त्यांनी असे वाटीला पाणी लावून थोडंसं जास्त लावायचं नाही, नाहीतर पाणी जर तेलात पडलं ना तर ते अंगावर येऊ शकतं. तर जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल, मी हाताने पण टाकले आहे आणि वाटीने सुद्धा टाकले आहे. तर तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटते ना त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर वाटीची पद्धत अगदी नवीन करणार आहे ना त्यांच्यासाठी अगदी सोपी आहे, कारण तेल हातावर येतं ना तर तेल तुम्ही लांबून टाकू शकता. किंवा दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही झाऱ्यावर सुद्धा हे वडे बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. सगळे वडे अशाच पद्धतीने मी बनवून घेतले आहे. लहान मोठे तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे ना तशा आकारात तुम्ही हे वडे बनवू शकता. आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला लाल करायचे नाही, ते थोडेसे पांढरेच ठेवायचे. म्हणजे कमी गॅसवर तळले ना तर त्याचा कलर जास्त चेंज होऊ द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तर बघा किती टम्म असे वडे फुगलेले आहे. म्हणजे तुम्ही जेवढं पीठ फेटाल ना तर तेवढे तुमचे वडे हलके होतील. अगदी वडापाव होतो ना अगदी तशाच प्रकारे हे वडे फुगलेले आहेत. तर आता इथे आपल्याला हे थंड पाणी घ्यायचं आहे, म्हणजे नॉर्मल जे पाणी असतं ना त्यामध्ये बघा जर वडा हलका झाला ना, फुगला ना तर वर तरंगतो, जर ग पीठ घट्ट झालं ना तर तो वडा तरंगत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला एक मिनिटभर पाण्यात ठेवायचे आहे, त्यानंतर ते पिळून काढायचे आहे. तुम्ही हे पाण्याच्या ऐवजी ताकात सुद्धा ठेवू शकता. तर अशा दोन पद्धतीने तुम्ही हे वडे बनवू शकता, ताकात किंवा पाण्यात. तुम्हाला जसं चांगलं वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता दुसरी पद्धत म्हणजे साधी सोपी, आपण जसे भजी काढतो ना तशा पद्धतीने तुम्ही याच्यात सोडून घ्या.
जर जे हलकं पीठ होतं ना ते लगेच तरंगतात आणि घट्ट पीठ होतं त्याचे खाली त-, तळाला जातात. म्हणजे हे आपलं परफेक्ट असं पीठ झालेलं आहे. तर अशा पद्धतीचे मी नवरात्रीमध्ये वडे करायचे आणि माझ्याकडे मुली ज्या यायचा ना प्रसाद घ्यायला किंवा सोनं द्यायला, तेव्हा त्यांना मी असे वडे आम्ही नवरात्रीमध्ये बनवून नवनाथासाठी असा प्रसाद बनवायचे. त्या मुलांना, आमच्या सोसायटीतल्या मुलांना खूप आवडायचे. तर त्यांनीच, त्या मुलींनीच मला कमेंट केली होती की काकू जे तुम्ही वडे करायचे ना आम्ही लहान होतो तर तसेच वडे आता तुम्ही एकदा नक्की करून दाखवा. तर तिच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे, तर चॅनलवर जाऊन नक्की बघ. तर बघा आता हे पाण्यात भिजवले होते ते वडे एका प्लेटमध्ये काढून घेतले आहे. त्यावर आपल्याला आता हे दही घालून घ्यायचं आहे. जे दही आपण फेटून ठेवलं होतं ना तर ते यावर घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले हे दही वडे तयार झालेले आहेत. तर हे दही वडे तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यावर थोडीशी जिरा पावडर टाकून घ्यायची, लाल मिर्च लाल लाल तिखट थोडंसं टाकून घ्यायचं, काळी मिरी पावडर टाकून घ्यायची. अशा पद्धतीने तुम्ही ती डेकोरेट करू शकता. थोडीशी जिरा पावडर टाकली आहे, काळी मिरी पावडर यांनी टेस्ट छान येते. तर अशाच प्र पद्धतीने हॉटेलला सुद्धा हे दहीवडे बनवले जातात. पण तुम्हाला साधी सोपी पद्धत आहे ना, जे आपण भजी बनवतात ना, तुम्हाला रोजच खायचे असेल ना तर एवढी तामझाम करण्याची गरज नाही. साध्या सोप्या पद्धतीने आपले नॉर्मल जे भजे असतात तसे तळा आणि दह्यामध्ये टाका किंवा ताकामध्ये टाका आणि तसेही तुम्ही खाऊ शकता. तर नॉर्मली आम्ही करतो तर ते तशाच पद्धतीने करतो. तर अशा पद्धतीने आपले हे दह्या दहीवडे तयार झाले आहे. आणि आता बघा हे जे नॉर्मल मी नेहमी घरी खाण्यासाठी करते ना तर अशी भजी बनवते आणि त्यावर दही टाकून अशी मी मुलांना खायला, माझ्या मुलांना असेच आवडतात. ते मोठे किंवा ते पाण्यात भिजवलेले त्यांना आवडत नाही, ते म्हणतात थोडेसे ते पानसट टाकतात. म्हणून अशा पद्धतीने डायरेक्ट तळायचे आणि लगेचच त्यावर दही टाकायचं, थोडीशी लाल मिरची पूड किंवा जिरे पूड असं टाकून घ्यायचं. अशा पद्धतीने हे झटपट होतात, वेळसुद्धा लागत नाही आणि खायलाही तुम्ही एक एक खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले दोन्ही प्रकारचे दहीवडे इथे तयार झालेले आहे. आणि अशाच प्रकारच्या हेल्दी, पौष्टिक आणि झटपट होणाऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेल्या आहे. आणि माझे भरपूर जवळपास मी हजारच्या वरती माझे व्हिडिओ आहे. पण बरेच लोक काय करतात की क कधी कधी व्हिडिओ बघत नाही, तर प्लीज माझे व्हिडिओ बघत जा. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की मला तुमचे व्हिडिओ आवडतात. जर आवडत नसेल तर तुम्ही नाही म्हटलं तरीही चालेल. तरी त्यानंतर मी माझ्या व्हिडिओमध्ये काही सुधारणा करण्यासाठी तुम्ही मला काही टिप्ससुद्धा देऊ शकता. तर बघा अशा प्रकारे आपला मऊ लुसलुशीत असा दहीवडा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारचे हे दहीवडे तुम्ही एकदा नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.